माढा लोकसभेच्या संदर्भात काय भूमिका राहणार आहे तुमची माण खटावमधून?
माढा लोकसभेच्या माध्यमातून आदरणीय पवारसाहेबांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो काही उमेदवार आम्हाला देतील त्या उमेदवाराचं काम आम्ही पूर्ण ताकदीनं त्या ठिकाणी करायचा निर्णय घेतला आहे.
सैन्य व पोलीस दलात सर्वाधिक विद्यार्थ्यांना भरती करणारी एकमेव अकॅडमी म्हणजे प्राध्यापक शिरकुळे सरांची फिनिक्स करिअर अकॅडमी दहिवडी. दोन हजार चोवीसच्या मेगा पोलीस भरतीसाठी पंधरा मार्च पासून स्पेशल बॅच सुरू. सर्व विषयांसाठी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, रफ आणि टफ फिजिकल, सुसज्ज लायब्ररी, दर आठवड्यातून लेखी परीक्षा, जुन्या विद्यार्थ्यांसाठी दररोज शंभर गुणांचा सराव पेपर, मुलामुलींसाठी निवासाची व जेवणाची उत्तम सुविधा. लेखी परीक्षेत नव्वद पेक्षा जास्त गुण मिळवून देणारी महाराष्ट्रातील एकमेव अकॅडमी म्हणजेच प्राध्यापक शिरकुळे सरांची फिनिक्स करिअर अकॅडमी दहिवडी.
लोकांच्यामध्ये पवारसाहेबांच्याबद्दल प्रचंड मोठी सहानुभूती आहे. साहेबांनी महाराष्ट्रासाठी, देशासाठी खूप मोठं योगदान दिलं आहे आणि या कालावधीमध्ये पक्ष फुटला आणि म्हणून साहेबांना चांगल्या पद्धतीनं लोकांच्याकडून त्या ठिकाणी पाठिंबा दिसतो आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे साहेबांचाही पक्ष फुटलेला आहे, त्यांनाही चांगला लोकांच्याकडून प्रतिसाद मिळतो आहे. याहीपेक्षा माझ्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, इतर ज्या सुविधा द्यायच्या, पाण्याचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, याच्यामध्ये ज्या काही अपेक्षा होत्या लोकांच्या त्या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत आणि लोकांच्यामध्ये नाराजी दिसते आणि म्हणून महाविकास आघाडीचा जो काही उमेदवार ते देतील तो उमेदवाराला हा तो विजयी ठरेल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नांची पराकाष्ठा करू, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो.
तो विजयी असेल, विजयी ठरेल.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.